श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 12 मे रोजी 12 मे वार सोमवार या दिवशी आलेली आहे वैशाख पौर्णिमा. तर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान केलं, दान धर्म केला तर आध्यात्मिक लाभ आपल्याला होत असतात. या दिवशी भगवान सत्यनारायणाची पूजा केली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य येते. पौर्णिमेचं व्रत करून चंद्राची पूजा केली तर कुंडलीतील चंद्रदोष दूर होत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीचं विधिवत पूजन सेवा केली तर माता लक्ष्मीची आपल्यावरती अखंड कृपा राहते. त्याचबरोबर या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी एक वेळ आपण पूजा नाही केली तरी सुद्धा चालेल, परंतु आपल्याला आंब्याच्या पानांचा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यामुळे आपल्याला काय होईल तर सर्व कामामध्ये यश मिळेल, आपलं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नष्ट होईल आणि कोणतीही कितीही कठीणातील कठीण इच्छा ती सुद्धा पूर्ण होईल. तर वैशाख पौर्णिमा ही अतिशय अत्यंत खास खास आणि महत्त्वाची मानली जाते. धन देणारी पौर्णिमा म्हणून ही पौर्णिमा ओळखली जाते. त्याचप्रमाणे बुद्ध पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. हा दिवस जो आहे तर तो खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. वैशाख पौर्णिमेला धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे असलेलं जे आंब्याचं झाड आहे तर याच्या पानांपासून आपल्याला हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यंदा वैशाख पौर्णिमा जी आहे तर ती 12 मे रोजी म्हणजे सोमवारला आलेली आहे आणि या दिवसाचा चंद्रोदय हा 12 मे रोजी संध्याकाळी 6:57 असणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:51 पासून ते दुपारी 12:45 पर्यंत असणार आहे. तर अशा या शुभ दिनी आपल्या 11 आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तो उपाय आपण कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा.
कारण धार्मिकदृष्ट्या आंब्याच्या झाडाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. ज्याप्रमाणे उंबराचं झाड आहे, म्हणजेच औदुंबराचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे, वडाचं झाड आहे, शमी वृक्ष आहे, बेलपत्र वृक्ष आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय आणि दैवी वृक्ष मानले जातात. त्याचप्रमाणे आंब्याचं झाड देखील अतिशय शुभ आणि महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपण आंब्याच्या पानांचे काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करू शकता. आपल्या आयुष्यातील समस्या नष्ट होण्यासाठी आपण हे उपाय करू शकता. पैसा येत नाही, आर्थिक समस्या आहेत, आलेला पैसा टिकत नाही, त्याचप्रमाणे पैसा खूप येत आहे परंतु तो या ना त्या कारणाने खर्च होतोय किंवा वायफळ खर्च होत आहे, कर्ज काही केल्या फिटत नाही, बाहेर पैसे अडकलेले आहे ते परत मिळत नाही, घरातील मुलांची प्रगती होत नाही किंवा लग्न जमत नाही किंवा मुलांचा किरकिरेपणा, हट्टीपणा कमी होत नसेल, लहान मुलं जी आहेत तर ती खूप चिडचिड करतात, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, जर एखादा व्यवसाय असेल, व्यवसायामध्ये मनासारखा फायदा जो आहे तर तो तुम्हाला होत नसेल, घरातील सतत वादविवाद, कलह, मतभेद जे आहेत तर ते कमी होत नसतील तर तो सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. आपल्या घरातील जे काही सततचं आजारपण आहे तर ते नष्ट होण्यासाठी, वैवाहिक समस्या, वास्तुदोष तर यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो आपण करू शकता. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत जाते आणि जेव्हा नकारात्मकता वाढते त्यावेळी घरातील समस्या ज्या आहेत तर त्या वाढतच असतात. काही केल्या घरातील अडचणी, समस्या ह्या कमी होत नाही आणि ही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होण्यासाठी प्रामुख्याने हा जो उपाय आहे तर तो केला जात असतो. आंब्याची जी पानं आहेत तर ती आपण धार्मिक विधीमध्ये सुद्धा वापरत असतो. त्याचप्रमाणे कलशाची स्थापना करताना विड्याच्या पानाऐवजी आपण आंब्याच्या पानांचा वापर करत असतो. त्याचप्रमाणे मुहूर्तमेढ जर आपल्याला रोवायची असेल तर त्यासाठी सुद्धा आंब्याची डहाळी जी आहे तर ती वापरली जाते. विवाहाची मुहूर्तमेढ रोवताना सुद्धा आंब्याच्या डहाळीचा वापर केला जात असतो. त्याचबरोबर होम हवन करताना त्यामध्ये आंब्याचं लाकूड जे आहे तर ते वापरलं जातं. ज्याप्रमाणे इतर दैवी वृक्षाची लाकडे आपण वापरत असतो त्याचप्रमाणे होम हवनासाठी आंब्याचं लाकूड सुद्धा महत्त्वाचं मानलं गेलं आहे. नवीन वास्तू बांधल्यानंतर सुद्धा त्या वास्तूला आपण आंब्याच्या पानांचं तोरण लावत असतो, आंब्याची डहाळी जी आहे तर ती बांधत असतो आणि आपण नवीन वास्तूला बांधत असतो. तर एवढं महत्त्व हे आंब्याच्या झाडांना, पानांना आहे. आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपलं घर अंगण स्वच्छ करायचं आहे. अंगणामध्ये थोडंसं पाण्यामध्ये हळद गोमित्र मिक्स करायचं आहे. या पाण्याचा आपल्याला बाहेर अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. आपला उंबरठा जो आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपल्याला सर्वप्रथम स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यामुळे मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. दरवाजासमोर छानशी रांगोळी काढायची आहे. आपला जो उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला हळद कुंकू मिक्स करून त्याने स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. खाली आपल्याला ओम काढायचा आहे छोटासा, त्याखाली आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून एक टीका द्यायचा आहे. स्वस्तिक काढताना कधीही रिकामं ठेवू नका, त्यामध्ये 4 डॉट त्या साईडला दोन्हीकडनं दोन दोन लाईन ज्या आहे तर त्या ओढायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपायासाठी आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहे. ही पानं घेताना चांगली पानं घ्यायची आहे. पानं कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली किंवा सुकलेली पानं घेऊ नका. व्यवस्थित अखंड देठासह 11 पानं आपल्याला घ्यायची आहे. सर्वप्रथम पानं घेतल्यानंतर ती आपल्याला धुवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर त्यामध्ये पाण्यामध्ये 4 थेंब टाका आणि त्या पाण्याने धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. यानंतर एका ताटामध्ये आपल्याला ही पानं ठेवून घ्यायची आहे. याचबरोबर आपल्याला एक कलाव्याचा धागा जो आहे तर तो देखील घ्यायचा आहे. कलावा म्हणजे रोली, मौली, रक्षासूत्र, पचरंगी सुताचा जो धागा असतो लाल पिवळा, तर तो धागा सुद्धा आपल्याला लागणार आहे. आणि आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं हळदी कुंकू मिक्स करायचं आहे. मिक्स करताना आपल्याला त्यामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल तुमच्याकडे असेल तर आवर्जून घाला, नसेल तर मग तुम्ही साधं पाणी वापरू शकता आणि त्याने ओलं करायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं तर ह्या आंब्याच्या प्रत्येक पानावरती आपल्याला ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्यामध्ये आपल्याला 4 डॉट जे आहेत तर ते आवर्जून द्यायचे आहे. साईडला दोन दोन लाईन आपल्याला ओढायचे आहे आणि आपल्याला 11 जी पानं आहेत तर 11ही पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. किंवा मग दुसरा एका प्रकारे म्हणजे 11 पैकी 8 पानांवरती तुम्ही स्वस्तिक काढलं, उरलेली जी 3 पानं आहेत एकावरती कलशाचं चित्र काढा किंवा शुभ लाभ हे चिन्ह सुद्धा तुम्ही नाव सुद्धा काढू शकता. आपल्याला ह्या पानांचं तोरण बनवायचं आहे. जर 11 पानावरती आपण स्वस्तिक चिन्ह काढलं तर पानांचं तोरण आपण बनवू शकतो. आणि जर तुम्ही शुभ लाभ कलश हे सुद्धा तुम्ही त्या तोरणावरती पानावरती काढणार असाल तर मग काय करायचं, रक्षासूत्राचा जो धागा आपण घेतलेला आहे तर त्यामध्ये अगोदर आपण स्वस्तिक काढलेली जी 4 पानं आहेत तर ती बांधायची आहे. त्यानंतर शुभच पान बांधायचं, त्यानंतर कलशाचं पान जे आहे, त्यानंतर आपण लिहिलेलं पान आणि त्यानंतर उरलेली स्वस्तिक काढलेली जी पानं आहेत तर असं तोरण आपल्याला बनवायचं आहे, तयार करायचं आहे. आणि आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजाला हे तोरण जे आहे तर ते लावायचं आहे. यामुळे काय होतं तर सर्व घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होते. आणि हे तोरण बनवताना आपल्याला आपल्या मनामध्ये भगवान विष्णू देवांचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचं पठण करत जरी हे तोरण बनवलं तरी सुद्धा चालणार आहे. आणि आपण जेव्हा मुख्य दरवाजाला हे तोरण लावणार आहोत त्यावेळी जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. जी काही आपल्या घरामध्ये ऊर्जा येत असते, मग ती सकारात्मक ऊर्जा असो नकारात्मक ऊर्जा असो, ती मुख्य दरवाजामधून आत प्रवेश करत असते. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजावरती हे तोरण जे आहे तर ते लावायचं आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होईल. आणि कारण आपण जर स्वस्तिक हळदीने काढलं तर माता लक्ष्मीला हळद जी आहे तर ती आकर्षित करत असते. त्याचप्रमाणे कुंकू जे आहे तर याला सुद्धा धार्मिकदृष्ट्या खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर हे तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये आगमन करते. त्याचबरोबर जर काही नजरदोष असतील, वाईट बाधा असेल तर ती सुद्धा नष्ट होते. आणि 2 ते 3 दिवस हे तोरण तुम्हाला तसंच राहून द्यायचं आहे आणि यानंतर हे तोरण तुम्हाला काढून टाकायचं आहे. सुकलेले तोरण जे आहे तर ते सुद्धा नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ते वाढू शकतं, म्हणून आपल्याला हे तोरण ज्यावेळी पानं सुकेल त्यावेळी आपल्याला ते काढून टाकायचं आहे. म्हणजे 3 दिवस तुम्हाला ठेवायचं आहे आणि 3 दिवसानंतर हे तोरण तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा जो एक उपाय आहे तर तो करू शकता. आता दुसरा उपाय तो म्हणजे 11 आंब्याची पानं आपल्याला घ्यायची आहे आणि या पानांना आपल्याला मध जो आहे तर तो लावायचा आहे. आणि आपल्याला ही पानं जवळपास जर कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे, शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. ज्या ठिकाणी माता अशोक सुंदरीचं स्थान आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही पानं सर्वप्रथम म्हणजे लावायची आहे, ठेवायची आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती आपल्याला ही पानं जी आहे तर ती अर्पण करायची आहे. कारण कोणतीही वस्तू जेव्हा आपण अशोक सुंदरीच्या स्थानांवरती अगोदर चिकटवतो आणि त्यानंतर शिवलिंगावरती वाहतो तर त्यावेळेला आपल्या कोणत्याही इच्छा ज्या आहेत तर ते देवाधिदेव महादेव नक्कीच पूर्ण करतात. हा उपाय जो आहे तर तो शिव महापुराणातील उपाय आहे, आवर्जून करून बघा.
ज्यावेळी तुम्ही हे 11 आंब्याची पानं अशोक सुंदरीच्या जाग्यावरून उचलणार आहात आणि शिवलिंगावरती अर्पण करणार आहात, त्यावेळी तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे, तुम्ही कोणत्या इच्छेसाठी हा उपाय करत आहे, तर ती इच्छा तुम्हाला देवाधिदेव महादेवांना सांगायची आहे, व्यक्त करायची आहे आणि 3 वेळा टाळी वाजवायची आहे आणि तुम्हाला बम बम बोले बोलून तुम्हाला तिथे नमस्कार करायचा आहे. शक्य असेल तर किमान 11 वेळा महादेवाच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जसं की ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि देवाधिदेव महादेवांना तुमची जी काय इच्छा असेल तर ती सांगायची आहे आणि तुम्हाला माघारी परत यायचं आहे. शक्य असेल तर अनवाणी पावलांनी जावा आणि हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तर सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्हाला जो उपाय शक्य आहे तो उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.